नमस्कार. AMERICA AMERICA BHARATIY SOUL या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला आवडलं तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला ऑटोमॅटिकली पाहायला मिळतील आणि कळतील की केव्हा करतोय ते. तर मध्ये मी 2-3 गोष्टी सांगितल्या, त्या जरा दुःखद होत्या, withdrawal of life support, end of life वगैरे. त्या म्हटलं आता एखादी तरी एक सक्सेसफुल गोष्ट सांगावी. ह्या गोष्टीच्या एंडला तुम्हाला एक ट्रिक पण सांगणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या हातात गुण आहे की नाही हे पण कळू शकेल. तर आजची गोष्ट म्हणजे एकदा ऑफिसमध्ये दुपारचा 12 वाजले होते, 12 साडेबारा असतील. माझ्या सेक्रेटरीनी मला सांगितलं की एका डॉक्टरच्या बायकोचा फोन आला होता. हा डॉक्टर अमेरिकन डॉक्टर आहे, त्याने अमेरिकेमध्येच ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि तो इथनं जवळच म्हणजे माझ्या ऑफिसपासनं एक 7-8 मैलावरती प्रॅक्टिस करतो. तो इंटरनल मेडिसिन म्हणजे आपल्याकडचे जे MD physician असतात तशी प्रॅक्टिस करतो. माझी प्रॅक्टिस ही लंग्सची आहे, पल्मोनरी. तर याचा बायकोचा मला फोन आला की त्याला दम लागतो आहे आणि न्युमोनिया झाला आहे, तर मी त्याला ताबडतोब पाहू शकेन का? मी आणि या डॉक्टरनी जवळजवळ बरोबरच प्रॅक्टिस सुरू केली होती. त्यांनी इंटरनल मेडिसिन म्हणजे MD consulting आणि माझी स्पेशल्टी म्हणजे लंग्स, त्यामुळे माझी ती चांगली बऱ्यापैकी ओळख होती. मी त्या बायकोला म्हटलं की 4:15 साडेचारपर्यंत घेऊन ये, कारण मला शेवटचा पेशंट तोपर्यंत संपत आला असेल, म्हणजे मला निवांतपणे वेळ देता येईल आहे. बाकी सगळे स्लॉट फुल होते त्या दिवसाचे. तर हा माणूस आला, साधारणतः 55 वर्षाचा डॉक्टर आला. शेवटचा पेशंट, त्याने बरोबर टाईप्ड नोट आणल्या होत्या, म्हणजे नुसती हिस्ट्री तोंडाने सांगण्याच्या ऐवजी त्याने लिहून आणलं होतं. त्याने लिहिलं होतं की त्याला अमुक दिवशी थोडासा ताप आला, मग नंतर खोकला झाला, मग नंतर हळूहळू दम लागायला लागला. त्याने स्वतःचा एक्सरे केला आणि त्या एक्सरेमध्ये त्याला निमोनिया दिसला. मग त्यांनी अँटीबायोटिक सुरू केलेच होते, खोकल्याचं औषध सुरू केलं, मग इनहेलर म्हणजे अस्थमासाठी जो आम्ही इनहेलर वापरतो तोही सुरू केला, ब्लड काउंट केला होता. सो बऱ्याच गोष्टी त्यांनी ऑलरेडी केल्या होत्या, म्हणजे पहिल्या ज्या काही गोष्टी करायला पाहिजे त्यांनी स्वतःवरती करून घेतल्या होत्या. तर हा माणसाचा वय सांगितलं त्याप्रमाणे साधारण 55 वर्ष, स्मोकर नाही, दारू पण खास नाही, स्लाइटली इन्क्रीज कोलेस्ट्रॉल, डायबिटीस नाही, हाय ब्लड प्रेशर नाही.
जाडा नाही. तर ह्याला दम लागत होता आणि मग त्यांनी जो ब्लड काउंट केला होता, ज्याच्यामध्ये त्याचे व्हाईट सेल काउंट्स नॉर्मल होते, हिमोग्लोबिन नॉर्मल होतं. म्हणजे इन्फेक्शनमध्ये साधारणतः व्हाईट सेल काउंट वरती जातो, तसं झालेलं नव्हतं. त्याला खोकला होता, खासा कफ पडत नव्हता, थोडंसं क्लिअर व्हाईट एक्सपेक्टोरेशन होतं, छातीत दुखत नव्हतं. त्याने जो एक्सरे केला होता त्याच्यामध्ये मी तो पाहिला. त्याने त्याची फिल्म आणली होती, त्या काळी फिल्म होती, त्यावेळेला डिजिटल एक्सरे नव्हते. त्याचप्रमाणे त्यांनी एक अँटीबायोटिक घेतलं होतं, मग 3 दिवसांनी बदललं होतं. साधारणतः 6 दिवस झाले असतील ही गोष्ट आणि त्याला आता चालताना दम लागत होता. त्याच्या एक्सरेमध्ये दोन्ही लंग्समध्ये कंजेशन दिसत होतं. मी त्याला तपासलं आणि त्याला म्हटलं की, ते पहिल्या नावाने म्हटलं ग्लेन, ग्लेन, तर एक्सरे पाहिला, त्याचं ऑक्सिजन थोडंसं कमी होतं. त्याला म्हटलं, "Glenn, I don't think you have pneumonia." तो म्हणे, काय? या माणूस स्वतः डॉक्टर, तो पण साधा MBBS doctor नाही तर MD consulting करणारा डॉक्टर. त्याला म्हटलं, "I don't think you have pneumonia, I think you have congestive heart failure." Congestive heart failure थोडक्यात समजवायचा म्हणजे जेव्हा हार्टमध्ये वीकनेस येतो तेव्हा तो ब्लड बाहेर टाकायच्या ऐवजी ते टाकलं जात नाही जेवढं करायला पाहिजे तेवढं बॉडीला, त्यामुळे ते लंगमध्ये बॅकअप होतं आणि ते झाल्यामुळे जो होतो त्याला कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर म्हणतात. म्हणजे अगदी थोडक्यात आणखीन समजून सांगायचं म्हणजे आपल्या हातावरती किंवा पायावरती ज्या निळ्या रंगाच्या व्हेन्स असतात त्याच्यातनं ब्लड आपल्या उजव्या बाजूच्या हृदयाकडे परत जातं, कारण त्याच्यामध्ये ऑक्सिजन कमी असतो किंवा जवळजवळ नसतो. उजव्या बाजूचा हार्ट ते आपल्या फुफ्फुसांकडे किंवा लंगमध्ये पंप करतं, तिथून ऑक्सिजन मिळतो आणि ते ऑक्सिजनेटेड ब्लड हृदयाच्या डाव्या बाजूला जातं. डाव्या बाजूने ते आपल्या बॉडीला सगळीकडे जातं, म्हणजे किडनी, लिव्हर, ब्रेन, एक्स्ट्रीमिटीज, आणि ते आपण इथे ब्लड प्रेशर म्हणून मोजतो. तर जर लेफ्ट साईडला जिथनं बॉडीला ब्लड पंप केलं जातं काही प्रॉब्लेम झाला किंवा वीक झालं तर ते सगळं बॅकअप होतं लंगमध्ये. असं झाल्यानंतर लंगमध्ये कंजेशन होतं आणि हे मी तुम्हाला सांगतोय, त्याला माहिती होतं. तर की लंग जी स्पंजसारखी असतात की ज्याच्यामध्ये पाणी नसतं, ती पाण्याने भरलेल्या स्पंजसारखी होतात आणि तशी झाली की त्यात श्वासोश्वासला त्रास होतो, खोकला येतो.
आणि त्याला ट्रीटमेंट द्यायला लागते. मी म्हटलं की मला असं वाटतंय की तुला तसं झालेलं आहे, कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर. आणि मला असं वाटतं याचं कारण असं आहे की डाव्या बाजूला एक व्हॅल्व असतो, म्हणजे झडप असते, मायट्रल व्हॅल्व म्हणतात, म्हणजे दार असतो आणि त्याला बिजागऱ्या असतात, तसं एक असतं. त्याच्या त्या बिजागऱ्या तुटल्या आहेत आणि तुझा तो व्हॅल्व असा फ्लॉपी होऊन लिकी झाला आहे आणि लिकी झालेल्या व्हॅल्वमुळे ब्लड अख्खं परत लंगमध्ये जातं आहे, जे बाहेर जायला पाहिजे त्याच्याऐवजी. मी हात करतोय, होपफुली तुम्हाला कळेल. हृदयातनं बाहेर जायच्याऐवजी हृदयातनं लंगकडे परत जाते. तो थक्क झाला. तो म्हणे, पण न्युमोनिया असेल तर तुला आतमध्ये पाहायला लागेल का, बायोप्सी करायला लागेल का? म्हटलं नक्की, पण मला नाही वाटत ते आहे. आपण एका कार्डिओलॉजिस्टला कॉल करू आजच्या आज, आत्ताच्या आत्ता. मला एकोकार्डिओग्रॅम, अल्ट्रासाऊंड हार्ट करायचं आहे. तुझ्या ओळखीचा किंवा तुझ्या चॉईसचा कुठला कार्डिओलॉजिस्ट मला सांग, मी त्याला आत्ता फोन लावतो. त्याने मला एक नाव दिलं. मी त्या कार्डिओलॉजिस्टला फोन केला. हे होईपर्यंत साधारण 4:45 झाले होते. मोस्ट ऑफ the फिजिशियन्सची ऑफिसं इथे 5ला बंद होतात. त्या फिजिशियन सांगितलं की अरे, हा ग्लेन माझ्याकडे आला आहे, मला वाटतं त्याला लिकी व्हॅल्व झाला आहे, which is acute, आणि त्याला कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर आहे. तुझ्याकडे ऑफिसमध्ये अल्ट्रासाऊंड टेक्निशियन आहे का अजून? तो म्हणा अजून आहे. म्हटलं त्याला तू धरून ठेवतो, होल्डर, आणि मी याला ताबडतोब तुझ्याकडे पाठवतो. मी ग्लेनला म्हटलं, तुला तुझ्या बायकोला शर्लीला बोलवायचं आहे का? तो म्हणे नाही, मी तिला फोन करून तिला तिकडे डिरेक्ट यायला सांगतो. मी त्याला त्या डॉक्टरकडे पाठवलं. 5:10ला, 5:15ला मला त्या डॉक्टरचा फोन आला. तो म्हणे, yes, he has a severely leaky mitral valve. जे मी म्हटलं होतं तो मायट्रल व्हॅल्व डावीकडचा, आणि त्यामुळे he has congestive heart failure, it's wide open. I am gonna admit him. मी त्याला दाखल करणार आहे हॉस्पिटलमध्ये आणि तो फिक्स करायला लागेल. त्याला ॲडमिट केलं. दुसऱ्या दिवशी त्याचं कार्डियाक कॅथेटरायझेशन केलं, म्हणजे याला ब्लड वेसल, कोरोनरी आर्टरीजमध्ये काही प्रॉब्लेम नाही हे केलं. त्यात काहीच नव्हतं, कोरोनरीज क्लीन होत्या, म्हणजे बायपॅस वगैरेची जरूर नव्हती. आणि तिसऱ्या का चौथ्या दिवशी त्याचा व्हॅल्व रिपेअर केला आणि तो घरी गेला. त्याने मला thank you म्हणून एक ग्रेट कार्ड पाठवलं होतं, ज्यावरती त्याने मला बरंच काही लिहिलं होतं माझ्याबद्दल. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टीत माझी पत्नी ॲग्री होत नाही, परंतु एक success story एका फिजिशियनची सांगितले. मागे सांगितले त्याच्यामध्ये एक फिजिशियनला विड्रॉल लाईफ सपोर्ट करायला लागला होता. या स्टोरीमध्ये सक्सेस आहे.
तर जे तुम्हाला मी म्हटलं होतं आधी ते सांगून ही गोष्ट पुरी करतो की पुरंदरे जे मुंबईतले फेमस ऑब्स्टेट्रिशियन होते, ते एकदा दिल्लीला व्हिजिटला गेले होते एका मीटिंगच्या. त्यांना सकाळी थोडासा वेळ होता, त्यामुळे ते घरात बसले होते. तर तो जो व्यापारी होता त्याच्या बायकोनी एका स्वामीजींना, जे भविष्य सांगायचे, अशांना बोलवलं होतं. बम पुरंदरे, बम पुरंदरे नाही, सॉरी, पुरंदरे, डॉक्टर पुरंदरे गेले तिथे. तर त्या माणसाने त्याला विचारलं, "बेटा, तुम क्या करते हो?" यांनी सांगितलं, "मी व्यापारी आहे." त्यांनी त्याकडे पाहिलं आणि सांगितलं की तू जर डॉक्टर असशील तर तुला तुझ्या हाताला खूप गुण येईल. आणि मग त्यांनी एक सांगितलं की नेपाळमध्ये एक पंचमुखी रुद्र मिळतो, रुद्राक्ष मिळतो. त्याच्यामध्ये सिल्कचा थ्रेड करायचा आणि तो असा धरायचा तुमच्या बेंबीच्या जवळ पोटावरती. तो जर क्लॉकवाईज फिरला, तुम्ही बोट नाही हलवायचं, तर तुमच्या हातात पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तो जर काउंटर क्लॉकवाईज फिरला, उलटा, तर तुमच्या हातात नेगेटिव्ह एनर्जी आहे असं समजायचं. आणि तो फिरलाच नाही तर तुमच्यामध्ये न्यूट्रल एनर्जी आहे. ज्या डॉक्टरांचा तो रुद्राक्ष क्लॉकवाईज फिरतो त्यांच्या हातात गुण असतो असं म्हटलं जातं. मला जर पंचमुखी रुद्राक्ष मिळाला तर मी करून पाहणार आहे, तुम्ही करून पहा. Hope you like the story. खरी गोष्ट आहे. And subscribe if you enjoyed. Thank you. Have a nice day.